अभिनेत्री amruta subhash हिने आपल्या अभिनयाने एक वेगळीच छाप निर्माण केली आहे. तिने आजवर अनेक मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकात काम केलं आहे. त्याचबरोबर तिने हिंदी चित्रपटात आणि वेब सिरीजमध्ये सुद्धा आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. तिने नुकतीच सौमित्र पोटेंच्या मित्रमळे या पॉडकास्टला मुलाखत दिली. त्यावेळी ती म्हणाली की मी जेव्हा अवघाची संसार या माझ्या मालिकेचं शूट करत होती तेव्हा अचानक मी डायलॉग विसरायची, म्हणजे मला बोलताच येत नव्हतं. माहीत नाही, कदाचित बाबांना तेव्हा अल्झायमर हा आजार झाला होता आणि त्यामुळे मला त्यांची खूप चिंता होती. मला आधी विजय तेंडुलकरांनी सांगितलं होतं की अमृता, तू psychotherapyचा विचार केला पाहिजे. तेव्हा माझं असं झालं की काहीही, मी काय वेडी आहे का, मी माझं मॅनेज करू शकते. पण जेव्हा मला सेटवर काही बोलता येत नव्हतं त्या दिवशी ठरवलं की आता मी psychotherapyची ट्रीटमेंट घेणार, कारण ते माझ्या कामात येत होतं आणि ते मला नको होतं. तर अमृताचा हा किस्सा खूप कमी लोकांना माहीत आहे. तुम्हाला अमृताचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.